बस स्टँड परिसरामध्ये चोरीच्या घटनेमध्ये वाढ. दोन महिलांचे सोन्याचे दागिने केले लंपास. सध्या मोठ्या प्रमाणात लग्न सराईची धूम सुरू असून बस स्थानक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी होत आहे. त्यामुळे या संधीचा फायदा भुरटे चोर घेताना दिसत असून असाच एक प्रकार जळगाव जामोद बस स्थानक परिसरात दिनांक 18 एप्रिल रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास घडला. जळगाव जामोद ते सोनाळा ही गाडी आपल्या प्लॅटफॉर्मवर लागली होती. त्यावेळी गाडीमध्ये चढण्याकरिता नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या संधीचा फायदा घेऊन एका अज्ञात चोरट्यानं बसमध्ये चढणाऱ्या संग्रामपूर तालुक्यातील लाडनापूर येथील उषागिरी व बस स्थानकावर उभे असलेल्या उषा सुधाकर गावंडे, राहणार शेतकडा शेवगा, तालुका संग्रामपूर या दोन महिलांचे सोन्याचे दागिने लंपास गेल्याची घटना घडली. सोनाळा जाणाऱ्या बसमध्ये चढल्यावर बॅग उघडी दिसल्यानं बॅग चेक केली असता बॅग मधील पॉकेटच गायब केल्याचं दिसलं. या पॉकेटमध्ये सोन्याचं मंगळसूत्र, पोत, कानातले, नाकातील नथ ठेवल्या होत्या. दुसऱ्या महिलेच्या बॅगेची चैन उघडून कानातल्या सोन्याच्या बाळ्या चोरून नेल्याची घटना घडली. याची तक्रार या दोनही महिलांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली. यामध्ये एकूण 60,800 रुपयांचं सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यानं चोरून नेलं. त्याच्या विरोधात जळगाव जामोद पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करण्यात आला. बस स्थानक परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले असता गाडी ज्या जागेवर उभी होती त्या ठिकाणी कुठलाच कॅमेरा नसल्याचं समजतं. त्यामुळे आगार प्रमुखांनी समोरच्या साईडला कॅमेरा लावावा अशी मागणी बस स्थानक परिसरातील नागरिक करत आहेत. तसेच बस स्थानकावर पोलीस चौकी असून चौकी नेहमीच बंद असते. त्यामुळे बस स्थानक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात चोरीच्या घटना मागील काही दिवसांपासून घडत आहे. याकडे पोलीस प्रशासनानं लक्ष देण्याची गरज आहे. तसेच काही दिवसापूर्वी आगार प्रमुखांनी पोलीस स्टेशनला बस स्थानकावर मोठ्या प्रमाणात चिडीमारी होत असल्याबाबत तसेच अवैध पार्किंग यासह काही टवाळखोर मुले बस स्थानकावर येऊन मुलींची छेड काढतात याबाबतचं पत्र दिलं होतं. परंतु अद्याप देखील पोलीस प्रशासनानं बस स्थानकावर एकही पोलीस कर्मचारी दिला नाही. बस स्थानक परिसरातून आजपर्यंत 32 मुली पळून गेल्याचं धक्कादायक सत्य समोर आलं. यामुळे जळगाव जामोद बस स्थानकावरील पोलीस चौकी यासह हिरकणी कक्ष तातडीनं सुरू करून या होणाऱ्या घटनांवर आळा घालावा अशी मागणी सुज्ञ नागरिक करत आहेत.